मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना वितरित करण्यात आला.
Namo शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 2000 कोटी रुपयांची रक्कम 93 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकऱ्यासाठी आता दिवाळीनिमित्त व भाऊबीज निमित्त शेतकऱ्यांच्या बँक अकाउंट आता बघा PM किसान सन्मान निधी योजनाचा व तसेच Namo shetkari yojanaचे डायरेक्ट बघा दोन्ही योजनांचे मिळून 4000 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. कारण की बघा शेतकरी बांधवांसाठी आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी, तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा मंत्रिमंडळामध्ये महत्त्वाचा निर्णय आता जाहीर झालेला असून PM किसान आणि Namo shetkari yojanaचा बहुतांश प्रत्यक्ष आता हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, कारण की 2 मिनिटांपूर्वीच ही बातमी समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा सकाळपासूनच आता अनेक बँकेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 4000 रुपये आता जमा झाल्याची माहिती मिळत आहे. कारण की बघा गेल्या आठवड्याभरापासून बघा आज पैसे येतील उद्या पैसे येतील अशा चर्चा सुरू होत्या, परंतु आता मंत्रिमंडळाच्या निर्णय या चर्चावर पूर्णविराम मिळालेला आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता पैशाचा वाटप 3 टप्प्यामध्ये होणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला फायदा मिळणार आहे व तसे बघा मंत्रिमंडळाचा नुकत्याच घेतलेल्या निर्णयानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा परंतु सरकारने हे ठराविक बँकेमध्ये आणि ठराविक निवडलेल्या जिल्ह्यामध्ये सध्या पैसे वितरित केले जाणार आहे. आता ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण की बघा पैशाचा वाटप आता 3 टप्प्यामध्ये होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता त्यामुळे कोणकोणत्या बँकेमध्ये आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आज 4000 रुपये जमा झाले आहेत आणि जाणून घेणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. अव तसेच शेतकरी मित्रांनो बघा तुमचे पैसे अजूनसुद्धा जमा झाले नसेल, आता कशामुळे जर तुम्ही कोणतं काम केलं पैसे जमा होणार आहे. बघा आता शेतकरी मित्रांनो दर 4 महिन्यांना हे लाभ पण यावेळी बघा अडचण का, आता बघा दर महिन्याला 4 महिन्याला हे पैसे मिळत असतात, पण यावेळेस अडचण काय येत आहे बघा तुम्हाला माहितीच आहे की बघा PM किसान आणि Namo शेतकरी याचे दोन्ही योजनांचा हप्ता साधारणपणे दर 4 महिन्याला हप्ता दिला जातो. पण बघा त्यानुसार आता 4 महिने पूर्ण झाले असून आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होऊ लागलेले आहे. कारण बघा परंतु शेतकरी मित्रांनो राज्यातील बघा सर्वच बँकेमध्ये हे पैसे सरकारने सोडलेले नाहीत. कारण की बघा काही राज्यामध्येच म्हणजे काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर आता पैसे जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्याचे बघा 3 राज्यामध्ये आपल्या सरकारने पैसे जमा करण्यात आलेले आहे. आता याचे कारण बघा असे आहे की बघा मागील वेळेस जेव्हा नमो शेतकरी व PM किसानचे पैसे सोडले होते तेव्हा अनेक बँकेमध्ये ते अडकून पडले होते. आता बघा अनेक बँकेमध्ये अडकून राहिले होते, त्यामुळे आता बघा बँकेची अडचण आणि सरकारचा नवीन निर्णय अनेक बँकेकडे त्यांना स्वतःचे सर्व्हर आणि IFSC code नसल्यामुळे शेतकऱ्यांचे पैसे वेळेवर पोहोचू शकले नाहीत. त्यामुळे सरकारने काय केले बघा आता शेतकऱ्यांच्या मागीवर वेळ पैशासाठी वाट पाहावी लागत होती. मग बघा मागच्या वेळेस सरकारने पैसे जमा करण्यात आले होते, पण शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा करण्यात आले नव्हते. त्यामुळे शेतकऱ्याला मागील वेळेस काय पैशाची वाट पाहावी लागली होती. यामुळे सरकारने आता काही ठराविक बँकेमध्ये पैसे सोडायचा निर्णय घेतला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा त्या बँकेची यादीसुद्धा सरकारने जाहीर केलेली आहे.
बघा, जर तुमचं नमो शेतकरी आणि PM किसान योजनाचा हप्ता घेत असेल तर कोणत्या बँकेमध्ये हे पैसे जमा झाले आहेत यांची यादी सरकारने हे स्वतः जाहीर केलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, तुमचे बघा बँक खात्यात या यादीत आहे का हे आजच चेक करायचं आहे. कारण की बघा आज सकाळपासूनच बऱ्याच अर्थात PM किसानची 2000 आणि नमोची 2000 असे एकूण 4000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यात आता जमा होण्याचं सुरुवात झालेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाले असेल की बघा तुमचं बँक बघा तुमची बँक सरकारच्या जाहीर केलेल्या यादीमध्ये आहे का हेच आम्हाला माहीत नाही. पण शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही ही व्हिडिओ संपूर्ण विस्तार बघितला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला विस्तार सांगणार आहोत. कारण की बघा सध्या केवळ निवडक बँकेमध्ये आणि ठराविक जिल्ह्यामध्येच पैसे जमा होणार आहे, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले आहे. कारण की अखेर आता शेतकऱ्याची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की बघा बँकमध्ये SMS आला का तुम्ही आजच पैसे येणार उद्या पैसे येणार हे ऐकून शेतकऱ्याला आता कंटाळा आला असेल. पण आज खरोखरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता नमोचे 2000 आणि PM किसानचे 2000 रुपये जमा झाल्याचा बँकमध्ये SMS सकाळपासून येऊ लागलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, त्यामुळे बघा कोणत्या बँकेमध्ये सरकारने हे पैसे सोडले जाणार आहेत आणि हे पाहण्याचे महत्त्वाचे आहे. काल संध्याकाळपासून बघा 12 जिल्ह्याची यादी महत्त्वाच्या 10 बँकेत देण्यात आलेली आहे. तुमच्या जिल्हा या यादीत आहे का लगेच तपासा. कारण की बघा कालच बघा 10 बँकेची व तसेच 12 बँकेची 10 बँकाला म्हणजे ही जिल्ह्याची यादी दिलेली आहे. आता बघा बँकांना सरकारने स्पष्टपणे सांगितले होते की बघा कोणत्या परिस्थितीत आज शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेच पाहिजे, त्यानुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा झाल्याचे SMS येऊ लागलेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा तर बघा कोणत्या बँकेमध्ये हे पैसे मिळणार आहे आणि कोणत्या 12 जिल्ह्याची यादी दिली जात आहे आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला नमो शेतकरी व PM किसानचे 4000 रुपये आजच तुमच्या खात्यात हवे असेल तर तुम्हाला बघा तर तुम्हाला जिल्ह्याची यादीत बघायची आहे. कारण की बघा या यादीत जर तुमचं नाव नसेल तर लक्षपूर्वक तपासायचं आहे. कारण की बघा काही तासातच पैसे येण्याची शक्यता आहे. कारण की बघा दिवाळीनिमित्त व तसेच आता भाऊबीज निमित्त तुमच्या बँकेवर बऱ्याच दिवसापासून शेतकरी वाट बघत होते, पण आता शेतकऱ्याची आता प्रतीक्षा संपलेली आहे. कारण की आता शेतकऱ्याच्या बँकेवर स्वतः पैसे आता जमा होणार आहे. कारण की बघा जर तुमचा जिल्हा सरकारने सांगितलेल्या या यादीमध्ये नसेल तर तुम्हाला अगदी काही तासातच किंवा दिवसाभरातच पैसे मिळू शकतात. फक्त तुम्ही कोणत्या बँकेत निवडलेले आहेत आणि आजसाठी कोणते जिल्हे निवडलेले आहे हे तुम्हाला बघण्यासारखे आहे, ते पाहून घ्या. आता शेतकरी आवश्यकता चला तर आपण सर्वात पहिले बँकेची यादी पाहून घेऊया. सध्या केवळ निवडक बँकेमध्ये पैसे जमा होत आहेत, कारण अनेक बँकेकडे बघा स्वतःचे IFSC code तसेच बघा त्यानंतर बघा अडकून IFSC code नसल्यामुळे व तसे सर्व्हर नसल्यामुळे असे शेतकऱ्याचे पैसे अडकून बसत असतात. त्यामुळे बघा सध्या फक्त याच मोजक्याच बँकेमध्ये पैसे सोडले आहेत. तर कोणत्या बँकेमध्ये पैसे सोडले आहेत ते आता तुम्ही बघणारच आहात. बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी पैसे जमा होत आहे बघा ते म्हणजे सर्वात मोठी बँक म्हणजे की खाजगी बँक बघा HDFC bank. तसेच बघा HDFC bank झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो बघा या बँकेत जर तुमचं खातं असेल तर अनेकदा सरकार बघा सकाळपासून पैसे जमा होऊ लागलेले आहेत. त्यामुळे जर तुमचं ICICI बँकमध्ये खातं असेल तर ग्राहकाचे असेल आणि त्यांचे खाते आधीचपासून उघडलेले असेल तर पुढील 12 जिल्ह्यामध्ये पैसे जमा होत आहेत.
का बघा, पाहण्यासारखं हे व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण की शेतकरी मित्रांनो बघा, जर तुमचं बँकेचं या यादीत नसेल तर तुम्हाला पैसे जमा होणार नाही. बघा, HDFC बँकेनंतर पुढील बँक आहे बघा ICICI bank. आता ICICI बँकमध्ये जर तुमचं शेतकऱ्यांचे चांगलेच कर्ज दिलेले आहे आणि अनेक शेतकऱ्यांना या बँकेत खातं उघडलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला या बँकेत जर पैसे मिळू शकतात का. व तसेच त्यानंतर पुढची बँक आहे बघा शेतकरी मित्रांनो कोटका व तसेच कोटका बँक व तसेच महिंद्रा बँक या बँकेतील पैसे सोडले आहेत. त्यानंतर बँक ऑफ बडोदा या बँकेतही पैसे जमा होत आहेत, परंतु कोणत्याही जिल्ह्यामध्ये पैसे सोडत आहे हे तुम्हाला बघण्यासारखं आहे. हे पाहून महत्त्वाचे आहे, कारण की बघा सर्वात पहिले तुमची बँक असेल आणि कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होत आहे, कारण ते तुम्हाला पाहण्याचे खूप महत्त्वाचे आहे. कारण काही ठराविक जिल्ह्यामध्ये सध्या पैसे येत आहे, पैसे अडकू नये म्हणून सरकारने नवीन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. कारण बघा उर्वरित जिल्ह्यामध्ये पुढील आठवड्यामध्ये पैसे सोडले जाणार आहेत. याचे कारण महत्त्वाचे म्हणजे की बघा पैसे अडकू नये आणि शेतकऱ्यांचे वेळेवर पैसे मिळावे यासाठी सरकारने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता पुढील बँक आहे बघा महाराष्ट्र बँक व तसेच शेतकरी बघा जवळचे अनेक शेतकऱ्यांना या बँकेत खातं उघडलेलं आहे. त्यामुळे जर तुमचं या बँकेत खातं असेल तर तुम्हाला पुढील काही तासातच पैसे जमा होऊ शकतात. त्यानंतर पुढची बँक आहे बघा बँक ऑफ इंडिया. या बघा या खात्यातही सकाळपासूनच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. त्यानंतर बघा केवळ 12 जिल्ह्यामध्येच पैसे जमा होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा लक्ष ठेवा की फक्त 12 जिल्ह्यामध्येच हे पैसे सोडण्यात येणार आहे. 12 जिल्हे पहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण आजच्या 36 जिल्हे आहेत आणि बघा आपल्या राज्यामध्ये 36 जिल्हे आहेत आणि त्यापैकी फक्त 12 जिल्ह्यामध्येच आज पैसे जमा होत आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा तुम्हाला तुमचा जिल्हा कोणता आहे ते नक्की बघायचं आहे. सध्या आपण बँक पाहणार आहोत. पुढील बँक आहे बघा पोस्ट ऑफिस बँक, तसेच बघा विश्वीय बँक आहे. त्यानंतर बघा अनेक शेतकऱ्यांना याचे खातं उघडलेले आहेत, त्यामुळे पोस्टात खातं उघडलेले असेल तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी आहे. त्यानंतर सर्वात मोठी बँक म्हणजे की स्टेट बँक ऑफ इंडिया आहे बघा SBI त्याला म्हणतात. यामध्ये शेतकऱ्यांचे पैसे येऊ लागलेले आहेत. त्यानंतर पुढची बँक आहे बघा जिल्हा मध्यवर्ती बँक. जर तुमचं या जिल्ह्यातसुद्धा सध्यामध्ये खातं असेल तर जास्त शेतकऱ्याला आता पैसे मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा या बँकेमध्ये बघा PM किसानचे 2000 आणि नमोचे 2000 असे दोन्ही योजनांचे 4000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यात आता जमा होऊ लागलेले आहेत. त्यानंतर पुढची बँक आहे बघा ती म्हणजे बघा जिल्हा सरकारी बँक, जी प्रत्येक जिल्ह्यात असते. तसेच प्रत्येक जिल्ह्याची यादी येथे आहे. जर तुमचा जिल्हा या यादीमध्ये असेल तर तुम्हाला अगदी काही तासातच थोड्याच वेळात तुमच्या बँकेत पैसे मिळू शकतात. तर तुमचा जिल्हा यात आहे का ते सर्वात पहिले तुम्हाला बघायचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा कोणते 12 जिल्ह्यामध्ये पैसे जमा होत आहेत. तुमच्या गावाची देखील खाजगी बँक असेल किंवा संस्था बँक असेल या बँकेत आता सर्वात आधी म्हणजेच की पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा ते 12 जिल्हे कोणते आहेत. आता आपण इथे 12 जिल्हे सांगणार आहोत आणि उद्या या 12 जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता उद्या कोणत्या 12 जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे बघा लक्षपूर्वक आहे का. आता बघा अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडार, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया आणि हिंगोली. शेतकरी मित्रांनो या 12 जिल्ह्यामध्ये उद्या पैसे जमा होणार आहे. व तसेच आज कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहे हे आपण आदल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितला नसेल तर लवकरात लवकर आपण जाऊन बघा, आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देतो. शेतकरी मित्रांनो अशाच information पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.